G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
जय गोदड महाराज. संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या कर्जत शहरामध्ये आपण जर पाहिलं तर विविध कार्यक्रम वर्षभर घडत असतात. या वर्षभरामध्ये असणाऱ्या विविध कार्यक्रमांपैकी एक कार्यक्रम आहे तो म्हणजे कर्जत येथील संत सद्गुरू गोदड महाराज या मंदिराच्या पाठीमागील बाजूमध्ये तीनशे पासष्ट दिवस रोज सकाळी या ठिकाणी गोदड महाराजांच्या प्रसादाचं वाटप केलं जातं. ही गेल्या अनेक वर्षांची परंपरा या ठिकाणी सुरू आहे. या परंपरेमध्ये आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या घटना देखील घडत असतात, वेगवेगळे सेवेकरी या ठिकाणी सहभागी होतात असतात. आणि आपण जर पाहिलं तर आज एक अनोखी माहिती आपण या ठिकाणी सर्व प्रेक्षकांसाठी आणणार आहे. कशासाठी आपण या अन्नछत्राची आज माहिती या ठिकाणी घेणार आहोत हे आपल्याला लक्षात येणार आहे. तोपर्यंत आपण स या अन्नछत्राबद्दल काय काय उपक्रम आहेत, काय माहिती आहे, कसं अन्नछत्राचं काम चाललं आहे, हे अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष शशिकांत दादा पाटील यांच्याशी आपण सर्वप्रथम संवाद साधणार आहोत. तोपर्यंत एक छानशी जाहिरात पाहूया जी आरोग्याची काळजी घेईल. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री आता कर्जतकरांना मिळणार शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यदायी तेल. करडई तेल, सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल हे सर्व तेल आता कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने तयार होणार आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेणार. आरोग्यदायी जीवनासाठी, आपल्या कुटुंबाच्या चवीसाठी आणि शुद्धतेच्या हमीसाठी M Prakash oil industry, Akkabai Chowk, Karjat शहर. एक वेळ अवश्य भेट द्या. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि दिवाळीचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा. आपले तंदुरुस्ती का राज एम प्रकाश. चालतंय अन्नछत्राचं काम सध्या आता किती दिवस झाले आणि काय काय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात?
श्री संत सद्गुरू गोदड महाराज अन्नछत्र मंडळ हे आज एक नोव्हेंबरला दोन वर्ष पूर्ण होत आहेत. सकाळी सहा वाजता प्रसाद चालू होतो, ते नऊ वाजेपर्यंत हा प्रसाद चालू असतो. आणि गोदड महाराजांचा जो प्रसाद आहे, आवडता प्रसाद नैवेद्य शेवायचा भात, तो शेवायचा भात रोज इथे प्रसाद म्हणून आपण वाटप करतो.
बरं,
सकाळी प्रसाद झाल्यानंतर नैवेद्य नैवेद्य दाखवता दाखवण्यात येतो महाराजांना.
प्रसाद दाखव. हां,
या ठिकाणी अन्नछत्र हे आमचे सर्व ट्रस्टी संत सद्गुरू गोदड महाराजांची हे जे चालू आहे अन्नछत्र, हे आम्ही कोणी चालवत नाही, हे फक्त आम्ही माध्यम आहे. हे फक्त सगळं सद्गुरू गोदड महाराज हे आमच्याकडून करून घेतात. कसं करून घेतात, कसं काय करून घेतात हे आम्हालाही समजत नाही. कुठलीच तरी शक्ती ह्या आमच्या अन्नछत्र मंडळाच्या ट्रस्टींच्या मागे आहे, आमच्या सेवेकरांच्या मागे आहे, पैठण दिंडी वारींच्या जे आहेत वारकरी त्यांच्याही मागे आहे, तेही वारी करतात. आज त्यांची पैठणची वारीच आहे, महिनावारी, तेही ते आज इथं उपस्थित आहेत. आणि बालसेवेकरी जास्तीत जास्त महत्त्वाचं म्हणजे बालसेवेकरी या ठिकाणी त्यांना काही न सांगता त्यांना सर्व या अन्नछत्र मंडळाची माहिती सिस्टीम माहीत झालेली, त्यांना काही सांगावं लागत नाही. ते मनाने या ठिकाणी काम करतात, सेवा करतात. त्यात अभय शेठ बोरांचा यांचा चिरंजीव नमो उर्फ आरम अभय शेठ बोरा आणि विशाखा ज्योतिराम क्षीरसागर हे दोन बालसेवेकरी रोज सकाळी सहा वाजता हजर असतात.
बरं, किती दिवस झाले येतात काय?
हे बोरा हा दीड वर्ष झालं येतो आहे आणि विशाखा ही सहा महिन्यापासून येते, सकाळी सहा वाजता हजर असतात.
बरं बरं. अखंडपणे सुरू असलेल्या सद्गुरूंच्या या सेवा कार्यामध्ये जे छोटे सेवेकरी सहभागी झालेत त्यांच्याशी आता आपण या ठिकाणी संवाद साधूया. काय करतात सेवेकरी पाहू. तुझं नाव सांग बाळा.
नमो अभय बोरा.
बरं, तू तू रोज किती वाजता येतो?
सहा.
बरं, काय काय करतो रोज आल्यावर? सेवा काय काय करतो?
प्रसाद बनवतो.
अरे वा, स्वतः तू स्वतः प्रसाद बनवतो? हां, कसं कसं प्रसाद कसा करतात सांग.
शेव शेवया टाका, पाणी गरम करायचं, शेवया टाकायची,
बर बर बर, दूध पेटवायचे आणि बर बर, त्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवला जातो तयार झाल्यावर.
दूध पेटवायचं.
बरं, तू नैवेद्य सर्वांना प्रसाद वाटपाचंही काम करतो, कसं वाटतं सर्व काम करताना?
चांगलं.
बरं, शाळेत जातो रोज?
हा.
तू कितवीला आहे?
चौथी.
बरं बरं बरं. मग हे छोटा नमो आहे, गेल्या दीड वर्षांपासून रोज सकाळी मंदिरामध्ये येतो, या ठिकाणी प्रसादाचं तयार करण्याचं काम करतो, प्रसाद वाटपाचं काम करतो आणि शाळेतही जातो. अशा पद्धतीचा सेवेकरी आहे. याचप्रमाणे विशाखा क्षीरसागर ही देखील छोटी सेवेकरी या ठिकाणी रोज सकाळी सेवा करत आहे. आपण जर पाहिलं तर एक आदर्श या दोन छोट्या मुलांनी या ठिकाणी निर्माण केला आहे. पाहूया काय म्हणाली विशाखा. तुझं नाव सांग बाळा.
माझं विशाखा ज्योतिनाथ क्षीरसागर.
बरं विशाखा, तू काय काय काम करते?
मी आल्या आल्या हे दूध आणि ते वाटते, परत तिथं शेवया वाटते.
बर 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 बर, कसं वाटतं सगळं काम करताना?
खूप छान वाटतं.
तू कितवीला आहे?
मी पाचवीला आहे.
कोणत्या शाळेला?
अमरनाथ विद्यालय कर्जत.
बरं बरं बरं. आणि शाळेत रोज जाते, अभ्यास करते का?
हो. हो.
छान वाटतं ना महाराजांची सेवा केल्यावर?
हो.
बरं बरं बरं, आनंद मिळतो.
हो.
अशा पद्धती आपण या ठिकाणी पाहिलं की हे बालसेवेकरी या ठिकाणी कसे सहभागी झाले, म्हणजे नेमकं काय आहे?
सहभागी म्हणजे ते असेच एक दिवशी त्यांच्या वडिलांबरोबर दर्शनाला आले. त्यांनी जरा सुरुवातीला प्रसाद काय घेतला नाही, थोडा ते लाजले. नंतर आल्यानंतर त्यांनी प एकदा दोनदा बघितलं, नंतर त्यांना एक दोन वेळेस ते आले, तर त्यांना तशी सेवा करण्याची आवड निर्माण झाली.
आवड नाही
आणि आवड निर्माण झाल्यानंतर आपण त्यांना अजून प्रोत्साहन केलं, उत्साहित केलं, त्यामुळे ते आता त्यात सहभागी झालेले पूर्ण.
आता नेहमी ते असे किती सेवेकरी आहेत साधारण सगळे मिळून?
साधारण तसं काही आकडा नाही, परंतु तीस चाळीस सेवेकरी आहेत, रोज सेवा देतात.
रोज सेवा सेवा देतात.
कुणी दहा पंधरा मिनटं देतं, कुणी एक तास देतं, कुणी शेवटपर्यंत देतं, पण सगळे सेवा करता येतात. कुणी प्लेटा धुतं, कुणी प्लेटा आणून ठेवतं, चमचे आणून ठेवतं, खुर्च्या हे साफ करतं.
प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीची सेवा या ठिकाणी करताय महाराजांची.
हां.
काय वाटतं, ही सगळं सेवा कार्य सुरू आहे, कसं समाधान मिळतं?
अतिशय छान पद्धतीने संत सद्गुरू गोदड महाराज अन्नछत्र मंडळ या ठिकाणी कार्यरत आहे. तीनशे पासष्ट दिवस आम्ही या ठिकाणी महाराजांची सेवा करतो. भुकेल्याला इथं अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून व शशिकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून आम्ही रोज अन्न पुरवण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतो आणि खूप छान वाटतं हे आम्हाला करण्यासाठी.
आपण पाहिले की खऱ्या अर्थानं या अन्नछत्र मंडळामध्ये छोटा नमो असेल किंवा छोटे विशाखा असेल, एक वेगळा आदर्श यांनी सर्व विद्यार्थ्यांसमोर या ठिकाणी निर्माण केला आहे. रोज शाळेत जाण्याच्या अगोदर ती या सकाळी ठिकाणी येतात, प्रसाद घ्यायला तर बरेच जण येतात, पण ती सेवा कार्यामधून या ठिकाणी सहभागी होतात. खऱ्या अर्थानं त्यांनी या लहान मुलांनी एक आदर्श सर्वांसमोर निर्माण केल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. यासाठीच आपण सांगितलं की आपण आज या अन्नछत्र मंडळाला एक वेगळं वैशिष्ट्य म्हणून खास भेटण्यासाठी आलो होतो आणि ते वेगळं वैशिष्ट्य असं आहे की छोटे सेवेकरी देखील आता अतिशय महाराजांच्या सेवेमध्ये लीन झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. G news चॅनलसाठी अहिल्यानगरहून गणेश जेवरे.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.